नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 4 जानेवारी 2025 रोजीचा हा नवीन वर्षाचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर बाजार भरलेला आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती, संपूर्ण व्यापाऱ्यांच्या बैल जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बबलू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती वासर आणले आज?
वासरे 9 आहे.
9 आहे का? याची काय किंमत आहे?
याचे 35,000.
याचे 35,000. महिन्याचं किती महिन्याचं असेल?
हे वर्षाच्या खाली असेल ना.
एका वर्षाच्या आतलं आहे.
वर्षाच्या आतला बच्चा शिंगडी पाठायची एकदम नाजूक शिंगडी. हा, दूध पेत वासरू अजून.
दूध पिता वासरू आहे. मागणी वगैरे आली का? मागणी वगैरे आली का?
हो, मागणी मागू राहिले 28ला 27ला.
किती? 28, 27, 28 पर्यंत मागताय.
हो, मागू राहिले, मागू राहिले.
याचं काय सांगताय?
यांचा व्हिडिओ घ्या.
याचे 30,000 सांगितले.
याचे 30,000 रुपये किंमत आहे. हा हा येतोय तिकडं.
यांचा व्हिडिओ घेतला का?
याचे 30,000 आहे का?
हो, त्याचे 30,000 सांगितले.
याचे 30,000.
ते आले नाही अजून. येतील आता.
छोटू शेठ नमस्कार.
हा, हे नाव सांगा तुमचं, घेणाऱ्याचं नाव सांगा. हा दिलाय का तो दिलाय रे?
नाव सांगा.
दोघं दिले, दोघं दिले.
दोघं दिलाय का? तो पण घेतला का? तो केवढा झाला?
तो 29ला.
तो बी 29ला, हा बी 29ला.
व्यवहार झालाय का?
हे दोघं 29च्या भावाने दिलेले. हा, बबलू शेट्टी दिलेले.
29,000च्या भावाने बबलू शेठने दिले.
आपल्या हाताने व्यवहार झालेला आहे.
हा,
नाव सांगा घेणाऱ्यांचं, पूर्ण नाव सांगा.
संतोष होळेकर. संतोष गणेशराव होळेकर.
संतोष गणेशराव होळेकर.
होळेकर,
होळेकर, गावाचं नाव सांगा.
गावाचं नाव सांगा.
पिंपळगाव शिरमुलकी, तालुका भोकरदन.
हा, भोकरदन तालुक्यातून आलेले.
तालुका भोकरदन. भोकरदन तालुक्यातून आले.
जिल्हा संभाजीनगर येतं का?
हा, 29 29 भाव हजार.
जालना, जिल्हा जालना आहे. दोघं 29च्या भावाने दिलेले.
हा,
मान्य भाऊ तुम्हाला?
मान्य.
हा, दिले जा. 58,000, 58,000, 29च्या भावाने दिलेले दोघं वासर.
29,000च्या भावाने झालेला व्यवहार. बघू शकता दोघंही वासरू बघा.
दिले वासर दोघं बी. निकोबे दोघं वासर.
किती महिन्याचे?
कुठं गोम नाही, बट्टा नाही. हे 6-6 7-7 महिन्याचे वासर आहे फक्त.
हा, एकदम क्वालिटी बाज वासर आहे.
हो, क्वालिटी आहे, प्युअर क्वालिटी.
हा, प्युअर क्वालिटी,
दुधासारख्याचे शुभ्र एकदम सफेद आहे बिलकुल दोघं बी.
सफेद आहे एकदम, एकच नंबर.
कुठं गोम नाही, बट्टा नाही, भवरा नाही वासरांना.
पहा मित्रांनो क्वालिटी.
हा,
बडू वासरू.
चला सारखा घ्या उड्या घ्या त्यांचा.
बच्चे.
पहा मित्रांनो, 29 29,000च्या भावाने व्यवहार झालेला आहे वासरांचा.
बघा लाल
बघू शकता.
हा फक्त आपला आहे. हा फक्त 45,000चा आहे शर्यतीचा.
45,000चा आहे, शर्यतीचा आहे मित्रांनो.
हा 40ला फायनल सोडू, 41ला.
फोन
जर झुपाचा म्हणला तर झुपूनही देऊ.
45,000 सांगायची किंमत आहे, 40,000ला द्यायचा आहे.
चार दाती आहे.
चार दाती का?
झुपाचं म्हणलं आतून मारून तरी झुपून देऊ, याची गॅरंटी एवढी फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
झुपून द्या. झुपाचं जर म्हणलं कसे आम्हाला बाहेरून आतून झुपून द्या तरी झुपून देणार घोड्याबरोबर.
हा हा, झुपून देणार, शब्द आहे.
शब्द आहे आपला. फक्त 41,000 रुपये ऑफर आहे.
41,000 रुपये किंमत आहे.
ओढा रे पुढे.
पहा वासराची क्वालिटी. आहे 21 आणि 22 काय बोला. हे बघा भूषण दादा, चला भूषण दादा इकडे चला.
हा आलो आलो.
हे चार चार जाती आहे,
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासर आणलेले छोटे छोटे.
हे फक्त चार चार जाती आहे.
हे चार चार जाती का?
फक्त हे 65ला द्यायचे आपल्याला.
65,000ला जोडी द्यायची.
फायनल 65,000 रुपये किंमत आहे.
हा,
हा, सांगायचे जे 70-71 आहे.
70-71 हजार आहे. हा, चार चार जाती, 65,000ला फायनल.
हे चार चार जाती वासरे फक्त 65,000 रुपयाला फायनल सोडू. हो, ही एक जोड आहे, हे 75,000चे,
हा, हे 75,000 रुपये जोडी मित्रांनो.
71ला सोडून देऊ फायनल ही किंमत.
71ला द्यायची,
फायनल 71,000, कमी नाही जास्त नाही.
कमी नाही जास्त नाही. 71,000 रुपये किंमत.
हा, हे दोघं 75,000चे, सांगायचे 90, 95, 85, फक्त फायनल 75,000ला.
हे दोघंही 75,000चे. हा,
ते गरीब आहे ना, कोणालाही सोडू द्यायचे.
75,000ला. हा, कोणालाही सोडू द्यायचे.
कामाला, अवताला, वखराला, गाड्याला, बैरामला, नागराला, जिथे म्हणले तिथे झोपून देऊ.
हा,
सोडे यांना, सोडा रे, फुल गॅरंटी आहे.
यांची फुल गॅरंटी मित्रांनो.
गरीब बाई माणसं पोरा नाही बैलांनी मारलं तरी परत फक्त 75,000 रुपये ऑफर आहे.
गरीब आहे, परत घ्यायचे. बोली 75,000 रुपये ऑफर आहे.
हो, सोडा बायला, सोडा रे, सोडा बायला.
पहा मित्रांनो, जबरदस्त बैल आहे, क्वालिटी पहा.
काय काहीतरी सांगायचं लाख आणि 1.25 लाख आणि 50 कमी करायचे ते काम नाही.
हा हा,
हा, विजय कापड दुकान आहे इथं, ओरिजिनल, बिलकुल शुभ्र, पांढरे सफेद, गोम बट्टा भोवरा असल्यास वरात.
एकदम ओरिजिनल काम आहे. हा,
हो, शेप सुद्धा वाकडी राहिली तर बैल ठेवायचे नाही.
कितीपर्यंत द्यायचे फायनल?
75 फायनल.
फायनल नाही का?
भूषण दादा कमी करायचे नाही. हा, मग 1,05,000 सांगायचे.
हा,
याच्यामध्ये दोन तिघ जोडींमध्ये 1 रुपया कमी होणार नाही.
एक रुपया कमी होणार नाही.
75, 71 आणि हे 65 आणि तो 41.
हा, हे 65,000 आणि हा 41,000.
हा, फायनल किंमत आहे आपली.
हा टांग्याला आहे का? कामा टांग्याचा आहे.
टांग्याचा आहे, झोपून देऊ आपण त्याला.
झुपून देणार का? टांग्याचा आहे मित्रांनो, पाहू शकता, झुपून देणार पूर्ण बोलीमध्ये. बघू शकता, एकच नंबर क्वालिटीचे वासर आपल्या छोटू शेटने आणि बबलू शेटने आणलेले. बघू शकता. बबलू शेट, वासर किती आणले आज?
9 आणले ते 9.
9 आणले होते. हा, दोन,
9 म्हणून फक्त 2
2-3 राहिले आता.
त्या दोनचा व्यवहार झाला का आता?
3 राहिले फक्त.
हा, व्यवहार झाला त्यांचा.
त्यांचा झाला 58ला दिले ते.
58ला दिले ते. हा, ही जोडी द्या.
29च्या भावाने दिले.
जोडीचं काय सांगता डायरेक्ट जोडीचं?
ही जोडी देऊ 60ला.
60ला द्यायची का?
60ला.
आता वासर दर हप्त्याला वासर असणार आपले, असं आहे का?
दर हप्त्याला वासरं राहतील आता.
अशा टॉप क्वालिटीचे वासर जर तुम्हाला खरेदी करायचे असतील चाळीसगाव मार्केटमध्ये बबलू भाऊ खान यांना कॉल करा मित्रांनो.
पेढे नुसते पेढे, नंदनचे पेढे म्हणता यांना.
बबलू शेठ, आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9359 222930.
हा, 222930.
बबलू भाईला कॉल करा मित्रांनो आणि वासरं खरेदी करा. बघू शकता मित्रांनो, आपण आता लाडू भाऊ बोराडे यांच्या धावण्यावर आलेलो आहे. लाडू भाऊने एक नंबर क्वालिटीचा माल आणलेला आहे. बघू शकता मित्रांनो, संपूर्ण टॉप क्वालिटीच्या जोड्या आहे. लाडू भाऊ, किती जोड्या आज?
आपल्याकडे आहे ना तीन जोड्या आहेत.
तीन जोड्या आहे का?
हो, बाकीचे भूषणचे.
बाकीचे भूषण शेटचे आणि बाकीचे आपले.
आपले इथून इकडे.
इथून इकडे आहे का? याची काय किंमत आहे जोडीची?
हे सांगायची एका
1,11,000 रुपये या जोडीची ऑफर आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. कामाची पूर्ण बोली आहे. बघू शकता मित्रांनो, 91,000ला फायनल देऊन टाकू आपण या जोडीची.
91ला फायनल देऊन टाकू. तुम्ही सांगायचे 85, 71ला देऊ.
85,000 यांची सांगायची, 71,000ला आहे, देऊन टाकू आपण.
71ला देऊन टाकू. दोन दोन दाते.
दोन दोन दाती का? कामाला चालू आहे, गाडीला चालू आहे.
तर तुम्ही गाडीला चालू द्या.
अजून बोली नाही का?
नाही, बोली नाही. तिची बोली करू लोखंडीची.
यांची लोखंडे हाकलायची बोली करू आपण.
बोली करू डायरेक्ट लोखंडी.
एकदम मजबूत जोडी मित्रांनो. टायर गाडीची पण बोली करू.
लोखंड्याची डायरेक्ट एक उभारून हाकला डायरेक्ट.
उभं राहून हाकलायची लोखंड्या.
हो, लोखंड्याला मारक्या बसायचे बांधेल.
एकदम पॉवरफुल जोडी.
पॉवरफुल जोडी डायरेक्ट. मारत नाही, काही नाही, गरीब लई.
लई गरीब आहे, मारत नाही काही नाही, एकदम गरीब जोडी आहे.
लय गरीब.
बाई माणसाला सोडू द्या, लहान पोराला सोडू द्या, एकदम क्वालिटीची जोडी मित्रांनो, मजबूत आहे. दाताला पूर्ण आहे का?
करदात आहेत, करदात.
करदात आहे.
इकडे तीन आहेत बारीक.
यांची शेवट द्या घ्यायची काय होईल?
त्यांची देऊन टाकू 95ला फायनल.
95,000ला देऊन टाकायची मित्रांनो जोडी. घ्यायची असेल भाऊला कॉल करू शकता.
इकडे तीन आहेत.
इकडं वासर आहे का?
म्हणजे सांगायचे 55,000.
55,000 शर्यतीचे.
हो,
जोडीची का?
जोडीचे 55,000.
जोडीचे 55,000.
हो,
8-8 9-9 महिन्याचे असतील.
12-12 महिन्याचे वासर.
12-12 महिन्याचे म्हणजे एक एक वर्षाचे वासर आहे.
91ला देऊ.
हा, 51,000ला द्यायचे.
51,000ला देऊ. हो, ते सांगायचे 26,000.
याचे सिंगलचे 26,000 रुपये किंमत आहे. हा,
23,000ला देऊ.
23,000ला हे वासरू द्यायचं आहे. 23,000 रुपये फायनल किंमत आहे. बघू शकता, अशा प्रकारचे वासरं शेती कामाच्या जोड्या भाऊकडे आपल्याला मिळून जातील. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर 8390081160, लाडो बोराडे, चाळीसगाव.
लाडू भाऊ वराडे, चाळीसगाव.
चाळीसगाव.
धन्यवाद. बघू शकता, आपण आता भावडू भाऊ शिंदे यांच्या धावणे आलेलो आहे. बघू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. बघू शकता मित्रांनो. दीपक भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आणल्या आज दावणीला?
आज आपल्याकडे 5-6 जोड्या आहे.
5-6 जोड्या आहे का? दिल्या का नाही?
नाही अजून काही नाही.
सुरुवात आहे आता, आत्ताच आलोय.
आलो बाजार.
या जोडीची काय किंमत आहे?
यांची 1,60,000.
1,60,000. दाताला पूर्ण आहे, 6-6 दात आहे. कामाची बोली, गाड्या वाकराची बोली.
गाडी वाकरायची.
बघू शकता, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. या जोडीची
140 सांगतो.
यांचे 1,40,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. 4-4 आहे का? 4-4 दाती मित्रांनो. बघू शकता. हा सिंगल आहे का? काय किंमत आहे याची?
त्याचे 65,000.
65,000 रुपये. सहा दाती का?
हा, चालेल.
65,000 आहे, सहा दाती आहे.
त्यांचे 75 सांगतो, ते बी सहा सहा आहे.
यांचे 75,000 आहे, सहा सहा दाती का ते?
हा, नागराला बळी नागराची बी गॅरंटी यांची वाली.
बळी नागराची म्हणजे लोखंडाची बोली,
हा. नाही, लोखंडे नाही, लोखंड्यापेक्षा बळी नागर असतो का, त्याची गॅरंटी.
त्याची गॅरंटी का? एकच नंबर अशी बोली देत आहे भाऊ. बघू शकता जोडी पहा मित्रांनो. किती माल असतो दर आपल्याला आपल्याकडं?
तर त्याला असताना आपल्याकडे 15-20 भरतो.
15-20 बैल, सगळा जुपणीचा माल असतो, एकदम क्वालिटी आणि गॅरंटीमध्ये.
सगळ्या झुपणीचा झुप एकदम एक नंबर.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव दीपक आगोने, मोबाईल नंबर 8379853813.
हा, भाऊला कॉल करा मित्रांनो आणि जोड्या खरेदी करा.
चार घेतले तर हा फ्री भेटेल शर्यतीचा. आकला करा पुढे, आकला समोर. फक्त 1.5 लाख ऑफर आहे चारी बैलांची.
चारी बैलांची 1.5 लाखाला ऑफर आहे.
चारी जर बैल घेतले तर हा फ्री देणार.
हा, टांग्याचा गोरा.
टांग्याचा गोरा.
हा, फ्री देणार.
हा, चार जर घेतले अकोल्यावाल्यांनी तर आपण हे चारी बैलांना एक गोरा फ्री देणार.
हा, फ्री देणार आहे.
हो, बैल बी गरीब आहे. पुढे पुढे आलो, व्हिडिओ घ्या.
गरीब आहे बैल.
हा, मग काय रिकामं ऑफर द्यावी. हा, नवीन वर्षानं पहिलाच बाजार आहे, नवीन वर्षाचा पहिलाच बाजार आहे म्हणून ऑफर दिलेली आहे आपण.
हा
तुम्ही खुश, आम्ही खुश.
हा, म्हणजे शेतकऱ्यांना खुश करायचं.
शेतकऱ्याला खुश करायचं. हा, खुश करायचं.
हा
2025चा शनिवारचा पहिला बाजार आहे. आजची तारीख आहे 4 तारखेचा पहिला बाजार आहे नवीन वर्षाच्या, म्हणून या भरतील.
हा, 4.
बोला, किंमत 75 71 बघा.
काय किंमत आहे?
हा, पुरं सहा सात दे, सहा सात दे.
दाताला पुरे आहे का?
हे सहा सहा दात आहे, सहा सहा दात करतात.
हा.
आणि यांचं हे कसे दाताला?
पुरवून जाईल.
हे पुरे होऊन जाईल.
बिंदास बिंदास चारा पाणी करू द्या ना, बोली करून देतोय आपण.
बोली करून देतोय.
बैलांनी जर मारलं तिथून यांनी फोन करायचा शेतकऱ्यांनी का छोटू शेठ आज काय बोलले आणि उद्या काय बोलताय बा तुम्ही, मारलं परत घेऊ, बाई पोरांची बोली करून देऊ.
हा, बरोबर. हा, परत घेऊ, पूर्ण बोली करून देऊ.
हा शब्द आहे माझा. नाव सांगा तुमचं.
चंद्रकांत सुधाकर पाटील, दोनगाव,
चंद्रकांत सुधाकर पाटील, डोणगाव,
डोणगाव, तालुका सांगा.
तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
हा, जवळचे आपल्या तालुक्यातले जे त्यांना आपण जे आपला शब्द दिलेला आहे त्याच्यावर पालन करणारे माणसं आहे आपण.
धरणगाव तालुका. हा हा हा, बरोबर आहे.
जर व्यवहार झाला तर आपण शब्दामध्ये बदल करणार नाही, हा माझा शब्द आहे.
हा, करणार नाही, शब्द आहे आपला.
हो, काय तुमच्या हातात? बोला. 65. व्यवहार करायचा नाही. कोणता?
तो जास्त आहे पाहिजे.
सारखा बाजूला सारखा.
भूषण शेट, किती आणले आज?
आणले ना 12-13.
12-13 आहे का? सगळे कामाचे आहे का?
हो सर.
आई, आपली का?
नाही आपले.
तिची काय सांगता?
1.10.
1,10,000. दाताला कशी?
दोन दोन.
दोन दोन आहे का? कामाला पूर्ण बोली का?
नाही, आता गाडी.
गाड्याची बोली आहे कामाला अजून. यांची काय सांगता?
यांचे 1.20. दोन दोन.
1,20,000. दोन दोन दाती आहे. कामाची पूर्ण बोली. बघू शकता, दोन दोन हे किती दाती आहे? दोन दोन आहे का? कामाची पूर्ण बोली मित्रांनो, दोन दोन दाती आहे. बघू शकता, एक नंबर जोडी आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. या जोडीची काय सांगता? 1,10,000 रुपये या जोडीची किंमत आहे मित्रांनो. सर्व कामाची बोली आहे. गरीब आहे का एकदम?
हो, गरीब.
बोली संपूर्ण कामाची. व्यवहारात कमी जास्त 2-4 हजार कमी करू आपण.
हो, बरोबर.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भूषण पाटील.
भूषण पाटील.
मोबाईल नंबर घ्या, 9359453534.
भाऊला कॉल करा मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करा. किती जोड्या असतात आपल्याकडे दर हप्त्याला?
20 एक बैल असतात ना.
20 एक बैल असतात आपल्याकडं. भाऊला कॉल करा मित्रांनो आणि जोड्या खरेदी करा.